जिने अख्ख्या जगाला मुंबई दाखवली ही तिची गोष्ट आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. नव्वदच्या दशकात मुंबईचं आकर्षण प्रत्येक भारतीयाला होतं. मुंबई आणि मुंबईची लाईफलाईन समजली गेलेली डबल डेकर बस प्रत्येकाला मुंबईकडे खेचून आणायची. आठ डिसेंबर एकोणीसशे सदतीस रोजी मुंबईच्या रस्त्यांवर पहिल्यांदा डबल डेकर बस धावली आणि प्रत्येक मुंबई प्रेमीच्या आयुष्याचा भाग बनली. मुंबई दर्शन असो, गेटवे ऑफ इंडिया असो किंवा फक्त भायखळ्यापर्यंतचा छोटासा प्रवास, काहीही असो, पण त्याही प्रवासात आयुष्यभराची आठवण होती. डबल डेकर बघताच लहान मुलांचे डोळे चमकायचे. वरच्या मजल्यावर बसण्याची मजा म्हणजे त्यावेळी स्वप्न होतं. गालावर आपटणारी मुंबईची हवा आणि खाली दिसणारी गजबजलेली मुंबई हे अनुभवायचं असेल तर डबल डेकरच हवी. पण दोन हजार तेवीस मध्ये मुंबईची लाईफलाईन थांबली. डिझेलवर चालणारी बस बंद झाली. काही काळानं तिला मॉडर्न टच दिला गेला. इलेक्ट्रिक स्वरूपात तिला मॉडिफाय केलं गेलं आणि आज air condition double decker bus मुंबईच्या रस्त्यांवरून फिरते. पण अनेकांच्या खूप गोड आठवणी या दोन मजल्यात आजही बंदिस्त आहेत. म्हणून अख्ख्या जगाला प्रेमानं मुंबई दाखवणाऱ्या या डबल डेकर बसच्या तुमच्या आठवणी नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.